आज सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. संत बोनावेंचर यांची स्मृती. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या प्रेषितांस म्हटले, मी पृथ्वीवर शांतता आणावयास आलो आहे असे समजू नका. मी शांतता आणावयास नव्हे तर तलवार चालवण्यास आलो आहे. कारण मुलगा आणि बाप, मुलगी आणि आई, सून आणि सासू यांच्यात फूट पाडण्यास मी आलो आहे आणि मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होतील. जो माझ्यापेक्षा आपल्या बापावर किंवा आईवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य नाही. जो माझ्यापेक्षा मुलावर किंवा मुलीवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य नाही. आणि जो आपला वधस्तंभ उचलून घेऊन माझ्या मागे येत नाही तो मला योग्य नाही. ज्याने आपला जीव राखला तो त्याला गमावील आणि ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावला तो त्याला राखील. जो तुम्हाला स्वीकारतो तो मला स्वीकारतो आणि जो मला स्वीकारतो तो ज्याने मला पाठवले त्याला स्वीकारतो. संदेष्ट्याला संदेष्टा म्हणून जो स्वीकारतो त्याला संदेष्ट्याचे प्रतिफळ मिळेल आणि नीतिमानाला नीतिमान म्हणून जो स्वीकारतो त्याला नीतिमानाचे प्रतिफळ मिळेल. आणि या लहानातील एकाला शिष्य म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक प्याला पाजतो तो आपल्या प्रतिफळाला मुकणारच नाही असे मी तुम्हास खचित सांगतो. येशूने आपल्या बारा शिष्यांना आज्ञा सांगण्याचे समाप्त केल्यावर तो तेथून त्यांच्या नगरात शिकवण्यास व उपदेश करावयास गेला. चिंतन. प्रभू येशूने आपल्या सुवार्ता प्रसार कार्याला सुरुवात केली तेव्हा त्याच्या लक्षात आले की सर्वच लोक सारख्याच पद्धतीने त्याच्या कार्याला प्रतिसाद देत नव्हते. काहींनी तात्काळ सर्व काही सोडून दिले आणि ते त्याच्या मागे आले. काहींनी शंका उपस्थित करून येशूच्या मागे येणाऱ्या जमावातून काढता पाय घेतला. काहींनी प्रामाणिकपणे येशूची शिकवण पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना मोठ्या अडीअडचणींना तोंड द्यावे लागले. एकाच घरात दोघांविरुद्ध तिघे आणि तिघांविरुद्ध दोघे अशी उभी फूट पडली. माणसाने एकदा का देवाच्या बाजूने पसंतीचा कौल दिला की त्याला विरोधाला तोंड द्यावे लागतेच.
ईश्वरी पाचारणाला मानवाने मनापासून दिलेल्या होकाराची ती खूण असते. मात्र त्यासाठी प्रसंगी सर्वस्वाचा त्याग करावा लागतो. त्याचे प्रतिफळही केवळ प्रतिसाद देणाऱ्या व्यक्तीला नव्हे, तर त्याच्या कार्याला पाठिंबा देणाऱ्या व्यक्तींनाही मिळत असते, असे येशू ठासून सांगतो. येशूच्या मागे आल्यामुळे मला कोणती किंमत मोजावी लागत आहे आणि त्याचे कोणते प्रतिफळ मला मिळत आहे?